Hello friends, good morning.
शुभ सकाळ मित्रांनो.
कसे आहात सगळे? मजेत ना?
मजेतच असायला पाहिजे.
तर आलोय आम्ही गावावरून आमच्या घरी. आता पुण्याला आलोय बरं का. आम्ही ताईंच्या घरून निघून आता आलोय आमच्या घरी.
सर्वांना पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडून आम्हाला पण खूप खूप शुभेच्छा, कारण आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
सगळ्यांनी केलेल्या सपोर्टसाठी सगळ्यांना thank you. आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, असा सपोर्ट करा. आता आम्ही मस्तपैकी आलो आहे बघा. गावाकडे राहायची खूप इच्छा होती, पण काय आता पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे यावं लागलं. कामाला नाही गेलं तर पैसे कुठने येणार आम्हाला, त्यामुळं.
यांचं गावाकडंच मन रमतं खूप.
हा, मस्तपैकी शेळ्या, म्हसं, जनावरात कसं शांत वाटतं, हिरवंगार नुसतं आणि मोकळी हवा. इथं काय चार भिंतीच्या आत काय करमत नाही मित्रांनो. यायचं, खायचं, झोपायचं, काय कामाला जायचं, एवढंच काम आहे.
पण जॉब इकडे असल्यामुळे यावंच लागणार ना.
मग काय तर, रोजी रोटीचा प्रश्न आहे.
मग तिथे राहून काय शेती करणार का तुम्ही? येते तुम्हाला शेती सगळी?
शेती येते बरं का मित्रांनो, आपल्याला सगळं काम येतं शेतीतलं. बघून वाटत नसलं तरी येतंय बरं का.
मला शिकवाल का मग?
मग शिकवायचं, शेण काढायला लावायचं पहिलं का नाही होत असताना.
मला नाही येत की काय? <laughs> मला काय नाही येत शेतीतलं.
शेण काढायला शिकलं की सगळं ऑटोमॅटिक येतंय. होय. मग काय.
तर जाऊन आलो आम्ही फ्रेंड्स गावाकडे ताईंच्या घरी लोटेवाडीला. ॲक्च्युली आमचा प्लॅन अचानक झालता, म्हणजे जायचं जाणारच होतो आम्ही सुट्टी काढून, पण अचानक प्लॅन झाला. शुक्रवारी दुपारून हे म्हणले आपल्याला जायचं आहे चला. मग आम्ही शुक्रवारी दुपारून निघालो, ताईंकडे गेलो. मग शनिवार आम्ही तिथेच राहिलो. रविवारी सकाळी आम्ही निघालो मग ताईंच्या घरून. मग आम्ही शेटफळला गेलो आई अण्णांकडे, तिथे थोडा वेळ थांबलो. त्यांच्यानंतर तिथे आमचे काका काकी पण आलते, दुसरे यांचे काका काकी, त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या. मग आजींना काम होतं म्हणून आजी तिथेच राहिल्या, नाहीतर आजी पण आपल्यासोबत आले असते आणि तुम्हाला व्लॉगमध्ये दिसल्या असत्या त्या. पण आता आजी गावाकडे आहेत आणि आम्ही दोघेच आलो आहे रिटर्न. आणि रिटर्न येताना पण इतका पाऊस होता, पावसात मग आम्हाला घरी यायला रात्री 12 वाजले, कारण की आम्हाला कसं पण करून येणंच होतं. दुसऱ्या दिवशी मला लॉग इन होतं, ह्यांना पण कामावर जायचं होतं, ह्यांना सुट्टी होती I think. काय होतं?
नाही नाही, कामावर जायचं होतं.
तर त्यामुळे आम्हाला यायचं होतं, त्यामुळे आम्ही खूप गडबड करून आलो मग कसं तरी. पण यायला आपल्याला 12 वाजले ना हो.
हो, 12 वाजले. आता पोचलोय फायनली आम्ही. आता आम्ही पूर्णपणे ब्लँक झालोय की आता तुम्हाला काय काय दाखवायचं. आम्हाला खूप मोटिवेट केलं गावाकडे गेल्यावर सगळ्यांनी की व्हिडिओ बनवा, कंटिन्यू व्हिडिओ टाका, असं करा तसं करा. मग आम्हाला काय थोडं थोडं नवीन असल्यामुळे लाज वाटते व्हिडिओ बनवायची. तिथं आम्ही काय लय व्हिडिओ बनवले नाहीत. मग आता तरी पण आम्ही ट्राय करू चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे, व्यवस्थित ब्लॉग बनवायचे, व्यवस्थित स्टोरी वगैरे.
फक्त तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. 1000 सबस्क्रायबर झाले त्यामुळे आम्ही दोघे पण खुश आहेत आता. मस्त वाटतंय आम्हाला सगळ्यांचा सपोर्ट बघून.
मोटिवेशन आहे तेच आमच्यासाठी.
तर असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आम्हाला. आणि तुम्हाला काय काय बघायला आवडेल आमच्याकडून तेही सांगा. आणि आम्ही गावाकडे गेलो होतो तर आम्हाला अल्बमसुद्धा भेटला लग्नाचा बरं का.
आम्ही त्याच्यावर पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो पण बनवणार आहे.
आम्हाला
आणि आम्हाला एक तुमच्याकडून सजेशन हवं आहे की कसे कंटेंट बनवायला पाहिजे, कारण आम्हाला एवढी काय आयडिया नाही आहे. आम्ही जस्ट बनवायचं म्हणून आम्हाला कसं बनवायचं, एडिट कसं करायचं हे एवढं सगळं समजतं, अपलोड कसं करायचं, पण काय दाखवायला पाहिजे हे आम्हाला अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे.
तुम्हाला काय काय बघायला आवडेल, घरातले डेली व्लॉग्स बघायला आवडतील, फिरायला गेलेलं आवडेल की काय कॉमेडी,
किंवा कॉमेडी नवरा बायकोची, किंवा लिखित स्टोऱ्या आवडतील की काय असं.
ते आम्हाला सगळ्यांनी सजेस्ट करा कमेंटमध्ये नक्की, त्याप्रमाणे आम्ही व्हिडिओ बनवू.
त्याप्रमाणे आम्ही व्हिडिओ बनवू. आणि आमच्या स्वाती माऊला जरा जास्त चांगल्या कमेंट करता, आम्हाला पण कमेंट करा. आम्हाला बेनं बिनं काय असल्या कमेंट करताय, काय अवघड आहे गाड्या तुमचं.
मग मी चांगलीच आहे तर मला चांगल्याच कमेंट करणार ना.
होय, मी चांगला नाही काय?
तुम्ही पण चांगलेच आहेत की मग. जोडी छान आहे, जोडी छान आहे असे कमेंट केले सगळ्यांनी.
आणि लय जणांनी विचारलं होतं की स्वाती काय जॉब करते. स्वाती सांगेल तुम्हाला आता काय जॉब करते नेमका.
ॲक्च्युली माझी इंजिनिअरिंग झाली आहे आणि त्याच रिलेटेड फील्डमध्ये मी वर्क करते. सध्या माझं वर्क फ्रॉम होम असतं आणि मला एक वर्षाचा अधिक एक्सपिरियन्स अनुभव आहे, त्यामुळे मला आता वर्क फ्रॉम होम भेटलं आहे.
हा, असं काय नसतं, फ्रेशरला पण वर्क फ्रॉम होम भेटतं बरं का.
होय का? मला नव्हतं भेटलं बाबा आधी, म्हणून बोलले मी.
भारी भारी. आणि आमचं काय नाही, आम्ही असंच आहे बघा, फिरती वरती नाक्यावर जायचं, थांबायचं आणि कामाला जायचं.
असं काय नाही बरं का, ह्यांचं पण MBA झालंय, तर हे काय जॉब करत असतील गेस करा बरं सगळेजण कमेंटमध्ये.
काय नाही बघा, आपलं पाट्या टाकायचं काम करतो आम्ही. असू द्या, चालेल. आम्ही कॉमेडी थोडं मिक्स काय असं, थोडं कॉमेडी, थोडं भांडण, थोडं काय, थोडं नॅचरल, थोडं असं गावठी, थोडं पुणेरी. आपलं कसं आहे, मिक्स आहे. मला थोडं पुणेरी पण जमतंय, थोडं गावठी पण जमतंय. पण बायको पुण्याची गेली, बायकोला शुद्ध बोलती, त्यामुळे काय काय जणांना हसा येतंय बायकोचं बोलणं ऐकून. हॅलो फ्रेंड असं करते, हॅलो फ्रेंड <laughs> करून दाखव ना.
बरं असू द्या, असू द्या, तुम्ही करत जावं मग, तुम्हाला काय करायचंय ते.
हा, आम्ही मला काय आपलं सुचेल ते आपलं बोलायचं, आपलं काय. मग काय मित्रांनो, असू द्या बघा तुमचा सपोर्ट. आता आम्हाला जायचं आहे कामाला, आता काय हिला काय वर्क फ्रॉम होम, पण मला जायचं आहे, त्यामुळं आम्ही आता तुमची रजा घेतो. आपण भेटूया रोज रोज भेटूया, उद्याच्या ब्लॉगमध्ये नाही, रोजच भेटूया.
उद्याच्या व्लॉगमध्ये रोज भेटूया.
नवीन नवीन काही तुमचे सजेशन येतील त्याच्यानुसार आम्ही थोडे थोडे व्हिडिओमध्ये पण सुधारणा करायचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुमची रजा घेतो. बाय.
बाय.